हा हा सर सर.
रावण टेकडी पासून येणार पाणी जायला फक्त एवढीच जागा आहे.
नाला इतका नाला इथं पाहिजे, हा इतका नाला आहे.
हा, काय मार्ग नाही आला.
मार्ग भाऊ, इथून नाली काढायला लागते आणि तो समोरचा जो नाला आहे की नाही,
बस नालीच काढा लागते सगळ्यात पहिले.
पाणी काय पाच वाजेपासून सुरू झालं.
चालेल साहेब, सरकार मी.
मोबाईल घेतो बा माझ्या.
इकडे. तो ओपन करा जमीन.
हाँ, तो कोई दिक्कत नहीं.
वो देखो, टेक्निकल फीट है ना, तो हम बोल रहे इससे नहीं है.
नहीं नहीं सर, वो टेक्निकली हमारा डिस्कशन
नहीं, वो करो, नहीं तो हम बोल रहे हैं.
नहीं नहीं.
पाईपलाईन म्हटलं नेहमी नेहमी फुटून राहिली. पाईपलाईन म्हटलं नेहमी नेहमी फुटून राहिली म्हटलं.
कुणाला पाठवलं आपण?
नाही आलं नाही अजून.
नाही, येईल येईल.
किती वेळ होईल?
बोलवलं आपण सक्शन मशीन.
फार वाईट परिस्थिती लोकांची. आणि इकडे आता सतरा दिवसापासून पाणी नाही मिळालंय म्हणतात.
चोवीस
आता गणपती आहे, महालक्ष्मी आहे, सतरा दिवस पाणी नाही. फार भयानक परिस्थिती येते. ते बिचारे लोक कसे एवढे सहनशील आहेत लोक आमचे खामगावचे. तुम्ही व्हिजिट करा, बघा पाणी किती भयानक आहे. अंबिका नगर, अंबिका अंबिका नगर जायचा घाटपीठ नाका, अंबिका नगर. आणि त्याला काय मदत देता येईल ते बघा. आणखी फार वाईट आहे परिस्थिती. ते मागे सीओ ना फोन लावला खासण्यात आहे नाही, आपल्याकडे मळ पंप नाही आहे, हे पंप नाही आहे, ते पंप नाही आहे, असं बोलत होता तो. मी आता तो आता मी बोललो त्यांच्याशी, तर म्हणे आम्ही शेगावून आता बोलवलं म्हणे, येतील म्हणे अर्धा तासामध्ये ते पंप वगैरे. फार वाईट आहे.
लोक फार सहनशील आहे. माझी दुकान असते तर मी ते सीओला तर सोडलंच असतं इथं. एवढी वाईट परिस्थिती आहे. तर तिथं जे आहे, जे रस्त्याचं काम चालू आहे, तिथं पाईपलाईन शिफ्टिंग, अठरा अठरा दिवस पाणी नाही गावामध्ये, इथेही पाणी नाही, अठरा दिवस बाळापूर फैलामध्ये पाणी नाही आहे. गणपती आहे, नंतर महालक्ष्मी आहेत, फार वाईट परिस्थिती आहे. तर दोन तासाच्या पाणीमध्ये ही परिस्थिती म्हणजे काय होईल? आणि येत नाही म्हणजे मी काय करू म्हणे, आपल्याकडे सर्व पंप फेल आहे, तशी परिस्थिती आहे. तुम्ही जरा आठवणी घ्या, मी कलेक्टर साहेबांनाही बोलतोय आता, जरा आपण त्या तहसीलदारलाही पाठवा स्पॉटला.